आज आपण बनवतोय हिवाळा स्पेशल हिरव्या मटारची पुरी. बनवायला अतिशय साधी सोपी ही रेसिपी आहे. तसं तर बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या मटार पुरी बनवतात, पण मी इथे एकदम साध्या सोप्या पद्धतीने जसं मी बनवते तसं दाखवते. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला इथे ताजे फ्रेश मटार पाहिजेत. तर मी इथे एक वाटी हे ताजे फ्रेश मटार घेतलेत. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. सर्व मटार मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतले. चार हिरव्या मिरच्या आणि थोडा अद्रकचा तुकडा बारीक कट करून घेतले, ते सुद्धा याच्यामध्ये टाकूया, म्हणजे व्यवस्थित ते बारीक होईल. आता आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊया बारीक. र पाण्याची गरज वाटली तर एक दोन चमचे टाकू शकता, पण पाणी टाकण्याची गरज पडत नाही. लागलंच तर टाका. तर इथे मी पाणी न टाकताच हे एकदम असं जेवढं शक्य होईल तेवढं बारीक करून घेतले, म्हणजे आपल्या पुऱ्या चांगल्या बनतील आणि आणि पुऱ्या जेव्हा आपण तळणार त्यावेळेस त्यातून हवा जाणार नाही, म्हणजे पुरी फुटणार नाही. तर आता आपण इथे दोन वाटी गव्हाचं पीठ घेतले. आता याच्यामध्ये जे मटारचं मिश्रण आपण बारीक करून घेतले, हिरवी मिरची, अद्रक आणि मटार, ते याच्यामध्ये सर्व टाकून घेऊया. हवं तर तुम्ही जिरेसुद्धा हे सर्व बारीक करतानाच टाकू शकतात. मी जिरे वरून टाकलेत. तर सर्व मिश्रण हे आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. तर याच्यापासून आपण बऱ्याच वेगवेगळ्या रेसिपी बनवू शकतो. तुम्ही असे पराठे बनवू शकतात, चपाती बनवू शकतात, पुऱ्या बनवू शकतात. तुम्हाला जे हवं ते तुम्ही बनवून खाऊ शकतात. आता आपण याच्यामध्ये टाकूया बारीक रवा. तर इथे मी तीन चमचे बारीक रवा घेतला आहे. जाड रवा असेल तर मिक्सरमध्ये थोडासा फिरवून घ्या. रवा टाकल्यामुळे पुऱ्या चांगल्या खमंग खुसखुशीत राहतात आणि बराच वेळ फुगलेल्या तशाच राहतात, लवकर मऊ होत नाहीत. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. पाव चमचा हळद टाकून घेऊया आणि एक छोटा चमचा लाल मिरची पावडर, थोडेसे जिरे टाकलेत. तुम्हाला ओवा आवडत असेल तर ओवासुद्धा थोडा चोळून टाकायचा, खूप छान स्वाद लागतो. एक चमचा तेल टाकून घेतले आणि भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली. तर माझ्याकडे ओवा नव्हता त्यामुळे मी टाकलेलं नाही आहे. तुमच्याकडे असेल तर ओवासुद्धा थोडासा चोळून टाकायचा, त्याचा स्वाद खूप छान लागतो पुऱ्यांमध्ये. आता हे सर्व हाताने अगोदर मिक्स करायचं आणि नंतर लागेल तसं पाणी टाकून हे पीठ मीडियम असं मळून घ्यायचं. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडं पाणी टाकून तेच मिश्रण थोडंसं शिल्लक होतं मिक्सरच्या भांड्यात, तेच पाणी घेतलं इथे. आता लागेल तसं पाणी टाकूया आणि हे पीठ मळून घेऊया. जसं आपण चपातीचं पीठ मळतो सेम तशाच पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचे. चपातीला थोडंसं आपण सैलसर मळतो पण ते एवढं मळायचं नाही, थोडंसं मीडियम मळायचे. आता आपण हे पीठ मळून घेतले तर तुम्हाला दिसत असेल मी खूप पातळही केलेलं नाही आणि खूप घट्टही ठेवलेलं नाही आहे. आपल्याला सहजही पुरी लाटता येईल. तर हे पहा, असं हे मीडियम पीठ मळून घेतले. याच्यावरती एक चमचा तेल टाकूया आणि परत थोडंसं हे पीठ मऊ करून घेऊया. तर आपण याच्यामध्ये रवासुद्धा टाकलेला आहे, त्यामुळे थोडंसं तेल लावून मऊ करू आणि पाच मिनटासाठी हे पीठ असंच झाकून ठेवूया, म्हणजे रवासुद्धा चांगला मुरला जाईल आणि पीठसुद्धा मऊ होईल. तर हे पहा, तेल लावून घेतले. आता याच्यावरती झाकण ठेवूया, फक्त पाच मिनिट ठेवायचं, खूप जास्त वेळ ठेवण्याची सुद्धा गरज नाही आहे.
तर पाच मिनिटानंतर लगेचच आपण याच्या पुऱ्या बनवून घेऊया. तर पाच मिनिटानंतर आपण पीठ काढून घेऊया. तर पोळपाटाला थोडंसं तेल लावून घेतले आणि हे पीठ परत एकदा मी मऊ करून घेते. तर तुम्हाला दिसत असेल किती छान हे पीठ सेट झाले पहा. तर अशा पद्धतीने पीठ मळलं की पुऱ्या अतिशय खमंग खुसखुशीत बनतात आणि खायलासुद्धा खूप स्वादिष्ट लागतात. तर याचे मीडियम आकाराचे मी छोटे छोटे गोळे करून घेते. हे पहा, अशा पद्धतीने तुम्हाला हवं तसं पुऱ्या बनवू शकतात. एकदम मोठी चपाती लाटून त्याच्या ग्लासने किंवा डब्याने छोट्या वाटीने तशा पुऱ्या बनवू शकतात किंवा छोटे छोटे गोळे करून एक एक पुरी अशी लाटूनसुद्धा घेऊ शकतात. तर मी ते चार गोळे करून घेतलेत पिठाचे. थोडंसं कोरडं पीठ लावूया आणि आपण आता ही पुरी लाटून घेऊया. तर तुम्हाला मोठ्या लहान जशा आवडतील तशा या पुऱ्या लाटून घ्यायचे. खूप पातळही नको, खूप जाडही नको, थोडीशी मीडियमच ही पुरी लाटून घ्यायची म्हणजे त्या चांगल्या फुगल्या जातात. तर हे पहा, मी इथे खूप लहानसुद्धा बनवल्या नाही आहे किंवा खूप मोठंही नाही, मीडियम अशा या पुऱ्या बनवून घेतलेत आणि तुम्ही याची जाडी पाहू शकतात. थोडीशी अशी थिक ठेवायची आहे, खूप जाड नको किंवा खूप पातळ नको. तर आणखीन एक सेम मी अशाच पद्धतीने ही पुरी लाटून घेतली आहे. तुम्ही हवं तर एकाच वेळेस भरपूर साऱ्या पुऱ्या लाटू शकतात आणि नंतर तळू शकतात. फक्त जेव्हा पुऱ्या ह्या लाटून ठेवणार तेव्हा एकावर एक ठेवायचे नाही, पसरवून ठेवायच्या म्हणजे त्या चांगल्या फुगल्या जातात. बऱ्याच वेळेस आपण एकावर एक पुरी ठेवतो, त्यामुळे काय होतं की पुऱ्या चांगल्या फुगत नाहीत. तर तेल मिडियम गॅसवरती गरम करून घेतले. आता आपण पुऱ्या तळून घेऊया. तेल चांगलं तापलेलं आहे, गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि एक एक पुरी तेलामध्ये सोडून घ्यायची. तर तुम्हाला दिसत असेल किती टम्म ही पुरी फुगते पहा. आता आपण पलटी करून घेऊया आणि दुसरी साईडसुद्धा छान भाजून घेऊया. आणि आता हिवाळ्यामध्ये खूप सारा हिरवा मटार येतो ताजा फ्रेश, त्यापासून तुम्ही कटलेट असे अनेक वेगवेगळे पदार्थ आहेत तुम्ही बनवू शकतात आणि खूप बनवायला सोपे आहेत. आपल्यासुद्धा चॅनलवरती बरेच अशा वेगवेगळ्या नाश्त्याच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. तर मस्त इथे टम्म अशी आपली ही पुरी फुगलेली आहे पहा. तर दुसरी साईडसुद्धा छान आपण तळून घेऊया. तर तुम्हाला दाखवण्यासाठी मी ही पुरी पलटी करून घेतली आहे. तसं तर पुरीना दोनच साईडने एक एकदा तळून घ्यायची, खूप अलटीपलटी करायची नाही. त्यामुळे काय होतं की पुऱ्यांना खूप तेलकट होतात. एक साईडने एक वेळेस आणि दुसऱ्या साईडने एक वेळेस असंच तळून घ्यायचं म्हणजे पुऱ्या चांगल्या तळल्या जातात आणि तेलकटसुद्धा होत नाहीत. तर हे पहा किती छान तळाली गेली आहे. आता आपण काढून घेऊया तेल निथळून आणि रंग पहा एकदम मस्त असा रंगसुद्धा आला आहे. तरी पुऱ्या आपण आता ताटामध्ये काढून घेऊया. तर दुसरे आणखीन एक मी तळून दाखवते. तेल चांगलं गरम करून घ्यायचे आणि मग गॅसची फ्लेम मिडियम करायची. तेल जर थंड असेल तर पुरी चांगली फुगत नाही आणि खूप कडकडीत पण नको की पुरी करपेल. तर असं आपण तेल चांगलं गरम करून घेतले आणि गॅस मिडियम केला आहे. तर दुसरीसुद्धा मी पुरी टाकून घेतली आहे. थोडंसं साईडने असं हलक्या हाताने दाबून घ्यायचं म्हणजे पुरी सर्व बाजूने चांगली फुगली जाते. तर पलटी करून घेऊया आणि दुसरीसुद्धा पुरी आपली चांगली फुगलेली आहे.
आता ही पुरीसुद्धा आपण काढून घेऊया. तर राहिलेल्यासुद्धा पुऱ्या सेम आपण अशाच पद्धतीने बनवून घेऊया आणि तळून घेऊयात. तर हे पहा, दिसायलाच एवढ्या भारी दिसत आहेत ना, खायलासुद्धा अतिशय स्वादिष्ट लागतात. तुम्ही करून पहा, तुम्हालासुद्धा खूप या मटारच्या पुऱ्या आवडतील. बरेच जण हिरवा मटार खात नाहीत, त्यावेळेस तुम्ही असे मटारची पुरी किंवा चपाती, पराठा बनवून खाऊ शकतात. तर मस्त टम्म अशा फुगलेल्या पुऱ्या आपल्या इथे तयार झालेत. तर राहिलेल्या सुद्धा पुऱ्या मी अशाच बनवून घेते. तुम्ही या पुऱ्या नाश्त्यासाठी, जेवणामध्ये किंवा मुलांच्या टिफिनमध्ये केव्हाही बनवू शकतात. अतिशय मस्त खायला लागतात. दह्यासोबत, लोणच्यासोबत किंवा रायत्यासोबत खाऊ शकतात. तर झटपट आपल्या इथे कमी वेळेत कमी साहित्यामध्ये मटारची मसाला पुरी तयार झाली आहे की नाही बनवायला एकदम साधी सोपी रेसिपी. तुम्ही अशा मटारच्या पुरी बनवल्या होत्या का नक्की कमेंटमध्ये सांगा आणि बनवल्या असतील तर कशा पद्धतीने बनवतात तेही सांगा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तुम्हाला माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशाच भन्नाट रेसिपीमध्ये. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ दोन्ही पाहता येतील. आपण रोज रोज नवनवीन रेसिपी अपलोड करत असतो. सबस्क्राईब करणं हे अगदी फ्री आहे. आणखीन तुम्हाला कोणत्या नवनवीन रेसिपी पाहायच्या असतील तर कमेंटमध्ये सांगा, त्यासुद्धा रेसिपी आपण तुमच्यासोबत शेअर करूया. चला तर भेटूया पुढच्या अशाच भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.